आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. समता सैनिक दल बाईक रॅलीनं चाळीसगाव दणाणले. "गाव तिथं शाखा, घर तिथं सैनिक" या रॅलीत नारा यावेळी लावण्यात आला. 13 मार्च रोजी समता सैनिक दलाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मोटारसायकल रॅलीत प्रचंड संख्येनं सहभागी सर्व धर्मीय व आंबेडकर प्रेमींनी सहभाग घेतला. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील सर्व धर्माच्या, सर्व जातींच्या उपेक्षित लोकांसाठी, समाजासाठी समान हक्क, समान न्याय व सन्मानानं जगण्याच्या अधिकारासाठी जीवनभर संघर्ष केला. हा संघर्ष यशस्वी करण्यासाठी त्यांनी देशातील पहिली शिस्तबद्ध व लढाऊ संघटना स्थापन केली. तिचं नाव समता सैनिक दल असं नाव दिले होते. 13 मार्च 2025 रोजी या संघटनेचा 98वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. रॅलीचे मुख्य मार्गदर्शक व राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल हे होते. ही रॅली केंद्रीय कार्यालय भीमालय रेल्वे स्टेशनजवळ सिंधी कॉलनी ते छत्रपती चौक, भडगाव रोड, खरजई नाका, शहर police station, station road, Dhule road, Maharana Pratap Chowk अशी निघाली होती. रॅलीत प्रचंड जणांनी सहभाग घेतला. शेवटी समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष यांनी सर्वांचे आभार मानले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.